धोप्याची डाळ भाजी आहे. आज आपण धोप्याची डाळ भाजी अस्सल गडचिरोली चंद्रपूर भागातली प्रोग्रामला केली जाणारी डाळ भाजी बघणार आहोत. नमस्कार, मी विजया, Vijaya's recipe आपलं स्वागत आहे. तर इथे आज आपण हे अळूच्या पानाची म्हणजे धोप्याची डाळ भाजी करणार आहोत. इकडे आमच्या गडचिरोली साईडला आता जन्माष्टमी असते. जन्माष्टमीला कानोबा म्हणतात, त्याचा काला असते म्हणजे जेवण असते. तर पालक ह्या भाज्या आता महाग असतात पावसाळ्यामध्ये आणि व्यवस्थित राहत नाही. आणि धोपा हा आरोग्यासाठी म्हणजे चांगला आहे. पावसाच्या ह्याच्यामध्ये पावसापासून होणाऱ्या जी एलर्जी असते त्यांना म्हणजे त्याच्यासाठी रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारा हा धोपा आहे. तर इथे जे म्हणजे कानोब्याचे किंवा गणपती सार्वजनिक आणि त्याचे काले असतात, तर त्याच्यासाठी नाही का हे धोप्याची म्हणजे डाळभाजी करतात खूप. तर ही मी रेसिपी दाखवणार आहे. तशी आमची विदर्भातली आलू वांग्याची भाजी आणि धोप्याची डाळ भाजी किंवा पालकची डाळ भाजी आणि आलू वांग्याची डाळ भाजी, मग लग्न असो, बारसं असो, वाढदिवस असो, कोणताही समारंभ असो, तर हे करतात. तर याच्यासाठी मी धोपा घेतला आहे. हा धोपा आहे आणि ह्या अशा धोप्याच्या काळ्या मी याच्या शिरा काढून घेतलेल्या आहे. आणि धोपा हा धोप्यामध्ये काहीतरी आंबट टाकावं लागते, त्याच्यासाठी आंबाळीची भाजी आहे ही टाकतात या धोप्यामध्ये आणि ही डाळ भाजी करतात. त्याच्यासाठी मी तीन रंगाच्या मी डाळी घेतल्या आहे. पंधरा लोकांसाठी प्रमाणात ही डाळ भाजी मी आज करत आहे. याच्यामध्ये सालीची मुगाची डाळ, तूर डाळ आणि हरभरा डाळ. हे मी हरभरा डाळ थोडी जास्त घेतलेली आहे, मूग डाळ त्याच्यापेक्षा थोडी कमी आणि तुरीची डाळ त्याच्यापेक्षा थोडी कमी अशा प्रमाणामध्ये मी दीड ग्लास ही डाळ म्हणजे अर्धा किलो घेतली आहे. तर चला आपण रेसिपी बघूया. हे आता मी बारीक सगळं चिरून घेते. धोपा, ही आंबाळी आणि ह्या धोप्याच्या काळ्या. धोप्याच्या काळ्यामध्ये पण भरपूर प्रमाणात फायबर असते, व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन सी सगळं असते. त्याच्यामुळे ह्या काळ्या पण खूपच पौष्टिक आहेत. ह्या पण आपण याच्यात वापरणार आहोत. आता हे सगळं मी बारीक चिरून घेते. तर इथे कुकरमध्ये ही डाळ धुतलेली घालून घेणार आहे. ही टमाटर आणि मिरची, हे तिखट, हळद आणि धने पावडर आहे. अर्ध इथे आता मी टाकून घेत आहे आणि अर्धी डाळ भाजी फोडणी देताना घालणार आहे. आणि हे शेंगदाणे आणि मी तिन्ही धोप्याची भाजी, आंबाळी आणि धोप्याचे देठं इथे चिरून घेतले आहे, हे पण टाकणार आहे याच्यात. सगळं मी कुकरमध्ये टाकून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये पाणी घालून याला मी फक्त चार सीट्या येऊ देणार आहे, कारण डाळ खूप शिजली नाही पाहिजे, आपली अशी छान डाळ डाळ दिसली पाहिजे. आता ही डाळ आपली छान शिजलेली आहे मस्त. अशा प्रकारे शिजवून घ्यायची. मी पूर्ण मिक्स केली आहे. आता याची फोडणी करून घेते. मस्त तर्रीदार अशी आलू वांग्याची भाजीसुद्धा झालेली आहे. मी आता आलू वांग्याची भाजीची रेसिपी नाही टाकली, नंतर एखाद्या वेळी स्पेशल आलू वांग्याच्या भाजीचीच रेसिपीचा व्हिडिओ टाकेन. अशी विदर्भातली आमची आलू वांग्याची भाजी. असं मी एक पातेलं ठेवलं आहे गॅसवर आणि भरपूर असं तेल टाकून घ्यायचं आहे. छान तर्रीदार अशी डाळ भाजी अशी एकदम विदर्भीय पद्धतीची आमची गडचिरोली जिल्ह्यातली.
तेल असं छान कडकडीत गरम होऊ द्यायचं की फोडणी छान बसली पाहिजे एकदम. जिरं मोहरी, तेल गरम झालं की त्यात हिंग, हे तेजपान, हा ठेचलेला लसूण छान होऊ द्यायचा लसूण, कढीपत्ता. इथे असा लसूण आपला छान झालेला आहे. कांदा हा कांदा छान परतून घ्यायचा गोल्डन ब्राऊन. कांदा आपला छान झालेला आहे. हे लसूण आणि आल्याची पेस्ट, धनिया पावडर आपण तिथेच टाकलं होतं डाळ शिजताना, आता थोडीशी टाकायची आहे तिखट मिठासोबत. लसूण आल्याची पेस्ट छान परतून घ्यायची. खोबऱ्याची पावडर आहे, खोबरं भाजून घेतलं होतं गॅसवर आणि त्याची पावडर घेतलेली मी अर्धा आपला डोल. छान आता मसाले शिजवून घ्यायचे. आता हे आपले मसाले छान झालेले आहे, तेल सुटलं आहे. आता हे तिखट मीठ, आपण तिखट अर्ध मगाशी टाकलं होतं, अर्ध आत्ता हळद, पण मीठ नव्हतं घातलं, तर आता पूर्ण हे मीठ. तर मसाला छान आपला झालेला आहे, तिखट मीठ मसाले सगळे शिजले आहे. आता मी ही शिजलेली डाळ याच्यात टाकून घेते. पाहू शकता ही डाळ भाजी आता छान मी टाकून घेतली आणि मिक्स केलेली आहे. ही इथे आमच्या गडचिरोली साईडला चंद्रपूर खेड्या भागामध्ये ही अशी डाळ भाजी आता गणपतीचे काले सार्वजनिक गणपती, घरगुती गणपती जेवणं असतात. तर ही धोप्याची डाळ भाजी खूपच प्रसिद्ध आहे इकडे आणि या सीझनमध्ये धोपा शरीरासाठी पण चांगला आहे, तर तो खायलाच पाहिजे. त्याच्यामुळे आता याच्यामध्ये मी गरम पाणी सोडून घेणार आहे. जेवढं आपल्याला पातळ पाहिजे पातळच करायची, पुन्हा थंडी झाल्यानंतर ती थोडी घट्टच येते आणि पाणी कधीही गरमच सोडायचं. तर आता मी आवश्यक एवढं असं छान कडकडीत गरम पाणी याच्यामध्ये सोडून घेणार आहे आणि याला छान उकळी येऊ देणार आहे. पातळ ठेवली आहे मी, थंड झाल्यानंतर उकळी आल्यानंतर परत ही घट्ट येते. अजून थोडंसं पाणी सोडून घेणार आहे मी. इथे मी आंबाळीची भाजी घातली आहे म्हणून चिंच नाही घातलं आहे, नाहीतर थोडी धोप्याच्या डाळभाजीमध्ये चिंच घालायची आंबाळीची भाजी जर तुमच्याकडे नसेल तर. पण आता आंबाळीची भाजीच आंबट असते, त्याच्यामुळे चिंचेची काही आवश्यकता नाही. हे आता छान उकळी आली आहे आपल्या डाळ भाजीला मस्तपैकी. उकळत असताना आता गोळा मसाला, बारीक चिरलेला सांबार. आता ही माझी डाळ भाजी तयार झालेली आहे. पहा तुम्ही छान तर्री याला तेलाचा तवंग असा सुटलेला आहे. पुन्हा थोड्या वेळाने परत छान खूप सुटेल. तरी माझी रेसिपी कशी वाटली धोप्याची डाळ भाजी मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो करा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करा.